करते मला. नंतर म्हणायला तुला. गरम होतं. चाळीस किती टाकतात बाबा तुम्ही? नाही मला गरम होतं. गरम खायला. हो यार, पण आलं ते का?
ते उद्या घेऊन ये.
माझं कानाचा अनुभव येतो. ऑगस्ट पूर्ण करायचं ना?
हा.
नमस्कार. बोला, जेवण झालं का तुमचं? गणपती बाप्पा मोरया, मोरया. तुम्ही बसवलाय का गणपती?
बोला ना, आवाज येतो का नाही? Okay okay. Phone आला, मला नंतर येतो. बरं, या नंतर, नो प्रॉब्लेम. और कुछ भी नहीं, आप क्या कर रहे हो? बोलो. नमस्कार दादा. बोला, जेवण झालं का तुमचं? तुमचा आवाज येत नाही. आवाज नाही येत? कसं काय? आता तर विचारलं होतं, आवाज येत होता. नेटवर्क प्रॉब्लेम असेल. आवाज येतोय का आता? बोला, आवाज येतोय का?
हॅलो वर्षा दीदी, आवाज येतो का नाही माझा? कोणीच नाही बोलत.
तुझं तू काम कर.
आवाज मस्त आलाय.
हम्म?
आवाज.
हेडफोन चालू आहे का?
चालू आहे.
थांब, मी चेक करतो.
आवाज येतो.
बोल आता.
आवाज येतो का? हा.
आता आता पण आता बोल.
आता आवाज येतो?
नाही.
हा. बॅटरी संपली माझी.
ठीक आहे, ठीक आहे.
जाऊ.
हम्म.
आता येतोय का आवाज? आता आवाज येतोय? रागवली नाहीये. आवाज येतोय का आता? आता येतोय माझा आवाज? त्याचं नाव काय? एम कोणतं आहे? M206.
ठीक आहे, M2.
हम्म.
झालं ना काय?
आता.
आता आवाज येतोय का? आता आवाज येतोय का? नितीन गायकवाड, हाय.
येतो. Okay okay. त्याची चार्जिंग संपली ना वाटतं. बोला. हाय नितीन, बोला. जेवण झालं का तुमचं? लग्न करणार का? माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. आवाज डबल येतोय. नाही येते डबल, चेक केला मी. हाय बालाजी. बोला, जेवण झालं का तुमचं? नाही नाही, माझं बाकी आहे अजून. आम्ही लेट जेवण करतो. बोला, पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे तर खूप आहे बाबा. <laughs> उपवास पकडलाय मी तुझा. बापरे, माझ्यासाठी लोक उपवास करतात. उपवास करतात. नको करू बाबा माझा उपवास. हो, इकडे पण आज सकाळपासून खूप पाऊस आहे. काल तर ऊन पडलं होतं, आज तर पाऊसच चालू आहे. बाकी काय चाललंय तुमचं, बोला. काय लिहिते? आता तुम्हाला तर माहिती आहे ना, मी रजिस्टर लिहित असते.
रजिस्टर असतं ते पूर्ण करत असते मी. हो, आलेत ना. पंकज भाऊ गेम खेळताय. का हो पंकज भाऊ, गेम खेळताय ना?
नाही.
एक मिनिट आहे ना. तारीख चुकली आहे काय आहे तुम्हाला माहिती आहे? ही. नाही नाही, या लवकर. नुसतं एक टाका सांगा, इथला आकडा सांगा नाही माझा. नको बाबा, माझा उपवास नका पकडू. ही ही. 24, 22, इथे 25 आहे.
21, 22,
काय लिहिलंय काहीच कळत नाही.
24 आहे.
24 असं लिहितात का?
22, 24, 24 आहे.
24 असं लिहितात? कोणी लिहिली? तुम्ही लिहिली का?
24ला सुट्टी नव्हती ना.
काय नाही, 24 सुट्टी होती का नाही? हो, आली आहे ना, इथे इथे आलेली आहे. इकडे पण आले थोडे थोडे.
24ला संडे होता.
हा, 23.
23ला, हा, 23 आहे. 23.
23. असं कसं काय चुकवता बरं?
अरे, 23 दिलाय तो.
हा, 23 लिहिलेला असं राहतो का?
तुला काय दिलाय 23.
बोला. हाय का गेले का नुसते बघत बसलेत? हॅलो दीदी, हाय, बोला. जेवण झालं का तुमचं? झाला का स्वयंपाक? हो, झाला माझा स्वयंपाक. स्वयंपाक करूनच बसते मी. नंतर जेवण करायला मोकळं. हो, या ना. आज मी कढी भात बनवलेला आहे. नमस्कार वहिनी, नमस्कार. काय मेनू आज? कढी भात आहे आज माझ्याकडे. पंकज भावांना स्पेशल. <laughs> हो, सांगते सांगते. अच्छा, हो. तुमचं जेवण झालं का?
बोला. काय तुम्ही मेकअप प्रोडक्ट वगैरे कोणते यूज करत असता? ताई, खरंच माझ्याकडे मेकअपचे प्रोडक्ट नाही आहेत. मी मेकअपचा प्रोडक्ट यूज केला की माझे असे पिंपल्स येतात, त्याच्यामुळे मी यूज नाही करत. सूट नाही होत मला त्याच्यामुळे. ओनली फेअर अँड लवली लावते आणि पॉन्ड्स पावडर. फेशियल वगैरे नाही करत मी. ॲलोवेरा जेल लावते कोरफडीचं. लग्नात केलं होतं ना. फक्त लग्नाच्याच दिवशी केलं होतं. हळदीला नाही केलं, साखरपुड्याला नाही केलं, काहीच नाही केलं. फक्त ओनली वन लग्नाच्याच दिवशी केला होता मेकअप. रोज नाही खात आम्ही कढी. आजच बनवली आहे कढी भात. खूप कमी खर्च आहे मग तर तुमचा. हो, मी त्याच्यावर खर्च नाही करत. मी मेकअपवर नाही खर्च करत. मला नाही आवडत. पहिल्यापासून माझं असंच आहे. लग्नात फेशियल वॅक्स वगैरे केला होता का? लग्नात केलं होतं का हो?
काय?
Facial wax.
केलं नाही.
मेकअप केला होता बस. हाय अन्सारी. हाय आबासाहेब पवार, बोला. जेवण झालं का? आता पण तुम्हाला दिसत असेल मी काहीच करत नाही. ओरिजिनल आहे माझं सगळं. <laughs> आमच्या दाजींना खूप कमी खर्चवाली बायको भेटली. हो, मी याच्यावर मेकअपवर वगैरे नाही पैसे उडवत. पहिल्यापासूनच आहे, मला नाही आवडत. मला सूटच होत नाही, त्याच्यामुळे मी त्या मेकअपच्या याच्यात पडतच नाही. शॉपिंग शॉपिंग म्हणजे मी असं कपडे वगैरे घ्यायला गेली का मला माझ्या घरचे बोलतात की फालतूचे कपडे घेऊन काय होतं असं. त्याच्यामुळे मी पैशांची बचत करते खूप सारी.
नाही नाही, मी एकच प्रोडक्ट यूज करते पहिल्यापासून, पॉन्ड्स पावडर. परत दुसरं काही केलं तर माझ्या चेहऱ्याला सूट नाही होत. <laughs> हो मॅडम, एकदम नॅचरल आहेत, नो मेकअप. ओरिजिनल आहे, नो मेकअप आहे. खूप सुंदर दिसतेस, तुझं रील्स छान असतात, रिप्लाय देत असते, मस्त वाटते. हो, thank you. जेवण झालं का? नाही झालं. तुमचं झालं का? दिवाळीला वगैरे करते ना, फक्त एक साडी घ्यायची बस, बाकी काही नाही घ्यायचं. पण आता ते पण नाही करणार आहे. एवढ्या लवकर? एवढ्या लवकर दिवाळीची? अजून गणपती आहे, नवरात्री आहे. मग दिवाळी येईल. दसरा, दिवाळी. दिवाळीला अजून टाइम आहे. <laughs> एवढ्या लवकर तुमच्याकडे काही दिवाळी आली का? कपडे कसं यूज नाही होत जास्त, पडूनच राहतात. एकदा घातले का ते पडलेलेच असतात. साडी पण असंच आहे, साडी फक्त घालते तेवढ्यापुरती घालायची, परत ठेवायची, म्हणजे पडूनच राहते. दाजी देतील ना गणपतीचं गिफ्ट. <laughs> आमच्याकडे गणपती नाहीये. हो, मी चांगलीच बचत करते. खूप बचत करते. मला सवय आहे बचत करायची. मला जिथे खर्च करावा वाटतं मी तिथेच खर्च करते. <laughs> हो. मी माझ्या साड्या नाही म्हणजे नसतात त्या, मी मम्मीच्या घेऊन येते. बाकीच्या रील्स वगैरे बनवायला आणि रिटर्न करून देते. काही माझ्या असतात. त्या पण मी तिकडनंच घेऊन येते. आकाशे पर होय. ओके. हॉटेलिंगला हो, आम्ही हॉटेलला जातो ना जेवायला. काही स्पेशल असलं तर जातो जेवायला. तर ठीक आहे, नको बोलू, मला रिप्लाय पण देत नाही. दिला ना रिप्लाय. चांगली बचत कर. हो, चांगली तर बचत करते. मी तर सांगितलं मी बचत करते म्हणून. मला काही गोष्टींवर खर्च करायला नाही आवडत. तू कुठून आहे? मी वसई विरार. नाही नाही, हॉटेलला जातो आम्ही. काही असेल तरच जातो. बाहेरचं पण जास्त खायचं नसतं ना त्याच्यामुळे. काहीच नाही, नाही. मला एकदम साधं सिंपल सगळं आवडतं. म्हणजे जास्त खर्च करायला पण नाही आवडत. चांगलं आहे. हो.
हो, माझा कामापुरताच खर्च असतो, होय की नाही हो? माझा जास्त खर्च नसतो. मी पाहिजे तरच खर्च करते, नाही तर नाही करत. सुभाष वारी, तू कुठून बोलते ताई? मी वसई विरारवरून बोलते दादा. हो, बचत ही काळाची गरज आहे. हो. आता नाही, मी पहिल्यापासून बचत करते, मला सवयच आहे ती. कधीतरी घेत असते, असं नाही का मी घेतच नाही, असं नाही, घेत असते. हो, मला जीन्स टॉप.